पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर आलेत. आज ठाकरेंच्या आमदार खासदारांची मातोश्रीवर बैठक होणार आहे. काल उद्धव ठाकरेंनी जिल्हा प्रमुखांची बैठक घेतली होती आणि आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी त्यात मार्गदर्शन सुद्धा केलं. 14 तारखेला आक्रमकपणे आंदोलन करा अशा सूचना सुद्धा ठाकरेंच्या जिल्हाध्यक्षांना दिल्या गेलेल्या आहेत. निवडणुका कधीही लागू शकतात, आतापासूनच तयारीला लागा असंही ठाकरे म्हणाले. शिवाय गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेत्यांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे समोर आणा असं सुद्धा ठाकरेंनी यावेळी सांगितलेलं आहे. उद्धव ठाकरे नेमकं बैठकीत काय म्हणालेले आहेत बघूयात. काय नेमक्या सूचना आपल्या पदाधिकाऱ्यांना त्यांनी दिल्यात. निवडणुका कधीही लागू शकतात, आतापासूनच तयारीला लागा. पंतप्रधानांनी आपल्या भावनांशी खेळ केला. 14 तारखेला आक्रमकपणे आंदोलन करा. महिला आघाडीने सिंदूर पंतप्रधानांना पाठवावं असं सुद्धा उद्धव ठाकरे बैठकीत म्हणाले. स्थानिक पातळीवर आपली किती ताकद आहे हे आधीच ठरवा. आघाडी की युती याबाबत स्थानिक पातळीवरील आपलं मत मांडा असंही ठाकरेंनी सांगितलंय. जागा वाटपात उशीर करू नका, लवकर निर्णय घ्या असंही ते म्हणाले. मतदार याद्या आतापासून तपासा, यादीतील घोळांकडे विशेष लक्ष द्या असंही ठाकरेंनी सांगितलेलं आहे. शिवाय गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेत्यांचे भ्रष्टाचाराचे मुद्दे समोर आणण्यासंदर्भातल्या सूचना सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.